नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण कडाकणी बनवणार आहोत. तर नवरात्र चालू आहे, तर देवीला माळ कडाकणीची घातली जाते. तर ही आपण गुळाचा वापर करून बनवलेली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक वाटी रवा घेतला, त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी मैदा आणि थोडंसं 2 टेबलस्पून बेसन घातलेलं आहे व थोडीशी हळद टाकलेली आहे. हे सगळं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये कडकडीत गरम तेल टाकायचं आहे व पुन्हा हे तेल सगळं व्यवस्थित त्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाची बनवणार आहे त्यामुळे गूळ गरम करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आहे व हे एकदम घट्ट असं बनवून घ्यायचं आहे, जास्तीचं पातळ करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा गोळा घट्ट बनलेला आहे. तर त्यानंतर मी हे 10 मिनिटासाठी, 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला लाटताना व्यवस्थित लाटता येईल, पीठ थोडंसं मुरतं. त्यानंतर मी मिक्सरमध्ये हे गोळे छोटे छोटे करून टाकलेले आहेत व एक जीव करून घेतलेला आहे पीठ. तुम्ही पाहू शकता खूप छान असं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर ह्याला थोडासा दुधाचा हात लावायचा आहे व पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे पुन्हा. त्यानंतर एकसाथच सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. मला 5 माळा करायच्या होत्या, त्यासाठी मी जास्तीचं पीठ घेतलं होतं. त्यानंतर हे सगळं असं लाटून घ्यायच्या गोळे केल्यानंतरनं व डिझाईनसाठी मी पापडच्या बेलण्याचा वापर केलेला आहे. ह्यानी कडाकणी खूप सुंदरही दिसते व त्यावरती डिझाईनही थोडीशी दिसते. तर असे एक एक करून मी सगळ्या कडाकणी लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. पापडच्या बेलण्याने खूप छान असं पटकन लाटलं जातं व जेवढं पातळ करता येईल तेवढ्या पातळ आपल्याला करायच्या आहेत. ह्याच्यावरती डिझाईनही छान झालेली आहे. तर त्याला होल पाडण्यासाठी मी पेनाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध असेल त्याने तुम्ही होल पाडू शकता. हे होल मी डिझाईनसाठी तसेच आपल्याला दोऱ्यामध्ये ही माळ ओवायची आहे त्यासाठी हे होल पाडलेले आहेत. तुम्ही नाही पाडले तरी काय हरकत नाही आहे, पण दिसताना खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने मी सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे व तेल गरम केल्यानंतर कडाकणी एक एक सोडून अशा छान भाजून घ्यायच्या आहेत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपल्या झालेल्या आहेत. जास्त लाल करायच्या नाही आहेत, अशाच मीडियम भाजायच्या आहेत. एक एक करून मी सगळ्या अशा भाजून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत मी पाहू शकता. ह्या खूप कडक अशा कडाकणी तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.